जॅक्सा वगैरे आणि दादा इथे काहीतरी
इथला कांदा बदल भाऊ.
Congratulations. बघा guys, bonfire. Welcome to my channel Jassi's Day Out. माझ्या जस्टिस डे आउट चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आम्ही अचानक आलेलो आहोत इथे कळंबला. भावजी आणि ताईची Anniversary आहे, ती celebrate करायला. आणि चला आता मी तुम्हाला दाखवते कोण कोण आलेलं आहे. आम्ही इथे किचनमध्ये बघा काय बनवतात दादा असा वहिनी वगैरे, तुम्हाला दाखवते जॅक्सा वगैरे. आणि दादा इथे काहीतरी
इथला कांदा बदल भाऊ.
किचन पण यूज करायला दिलंय नाही बघ वहिनी. हे बघ, हे मॅरिनेट केलंय चिकन आणि हे मटन आहे आणि ते मटन दादा बनवतो. आणि इथे बघा जय कांदा कट करतो. हे बघा इथे आम्ही आलेलो आहोत वेणुमाला परत. वहिनी खुर्च्या घेऊन आली. हे बघ बाबू, हे वडापाव खातात. हे बघ इथे बबिता ताई आणि या ताईसा पण आहेत. ताई बघा काय फ्राय करते.
ग बबिता.
हॅलो. सुरमया तळायला घेतलेल्या आहेत भावाजी, ताईसा बसलाय, भावाजी ताई. आणि इथे मुलं खेळत होती. तिथे दादासा पण आहेत. हे बघा जॅक आता ओपन करतो केक. काय रे लिहिले नाव? धनेश अँड बबिता. हे बघा सगळं इथे मांडलेलं आहे खायचं. आणि इथे बघा बसल्यात फ्राईड करून. आणि हे बघा काय काय आहे तळलेलं वगैरे. आणि जिशू बघा इथे मस्ती करते. <laughs> हा बघ हर्ष पण खेळतो. जॅक कटिंग करायचा केक काहीतरी विचार करतो. बघा लॉलीपॉप आता फ्राय करायला घेतलेले आहेत ताई आणि वहिनीने. <laughs> इथे बघा केक पण काढून ठेवलाय, आता केक पण कटिंग करते. इथे बघा आता बर्थडे Anniversary celebrate करतोय बघा ताई वगैरे. आणि इथे ताईने फ्राय करायला घेतलेलं आहे. तर आता तुम्हाला दाखवते थांबा. इथे बघा आता बर्थडे celebrate करतो म्हणजे Anniversary. हे बघा Anniversary couple,
नवीन कपल,
दोघांचा का
पहिली Anniversary.
Congratulations and celebration when I tell everyone that you're in love with me. Congratulations and jubilation. I want the world to know I'm happy as can be. Who would believe that I could be happy and contented? I used to think that happiness hadn't been invented, but that was in the bad old days before I Happy as can be.
हो, गिफ्ट. एक स्टॉप मॉप करे.
Congratulations and celebration when I tell everyone that congratulations.
हे बघा, लॉलीपॉप झाले आणि इथे केक पण कट झाला आणि आता बसले तिथे. का सगळे कपल कपल बसले आहेत.
काय आरामात.
घे ताई.
हा दादू बनवू आपल्याला. अरे बनव ना, खावाला जा.
अक्षय दादासा आलेले आहेत आणि दादासा पण आलेले आहेत आता केक घेऊन.
बघ पिझ्झा मागायला त्याचा का मगायला पिझ्झा.
आणि तो बघा काका पण आलेला आहे.
पिझ्झा अजा शांत कमी पीत आहे की नाही?
बघा काका आलेले आहेत.
ग्लास नाही का? पिशवी असतील बघ, पिशवी ग्लासन. अरे खम्याची पिशवी बघ, खम्याची पिशवी त्यामध्ये ग्लासन.
जॅक बघा म्हणे मटणाचा नुसता रस्सा घेतलाय.
आणि ग्लास
भूक लागते.
घे आता कवर शेजन निसर्ग शेजन ताट हे घे. परत परत सोर पाहिजे त्याला करणं.
जॅक थोडेसे घ्या.
कचरा काय भरला?
हे बघा अंडे फ्राय करायला घेतलेले आहेत आता. आणि हे बघा बसलात सगळे. बघा गाईज बॉनफायर.
आता करायला
हे बघा <laughs> थंडी लागू लागली.
थंडी वाजायला लागली,
हे बा हा शेकोटी शेकोटी.
खूप थंड आहे, खूप थंड.
इकडे बघा, इथे बघा. हा काढ.
थंडी बाबा, थंडी बघ. मटणाला कोणा घेतात ते मटण आतमध्ये जाईल.
<laughs>
हो हो, तेलाची बाटली ठेवती, तेलाची बाटली ठेवती आपल्याला गॅसच्या ठेवती, कारण ती आपल्याला परत बदलायला लागेल नाही, परत लागेल ती.
हे बघा, हे बघा माझा हात.
मला ते नाही.
बॉन फायर.
On fire.
काय रे? हे बघा सगळं आता आटपलेलं आहे आणि सगळे जायचे रेडी मध्ये आहेत.
हे पाचला पाणी मारत घ्या.
फिर से?
हे बघा जॅक पण असा आता चाललेला आहे गाडीवर, म्हणून तो थंडावलाय.
पहले कब बने थे? अभी तो वर्ल्ड कप उठाया था।
आणि हे बघा सगळेजण पॅक झालेले आहेत.
इतनी बड़ी चीज कैसे भूल गए?
गाईज आता आम्ही चाललेलो आहोत.
सर, अपनी टीम भूल गई कि हम लोग वर्ल्ड कप जीते थे, हैं?
आणि आजचा माझा व्लॉग आवडला असेल तर माझ्या
अबे पासवर्ड थोड़ी है जो भूल जाएंगे।
चला बाय.
शेफ.
आता केक आणलेला आहे, तर तो कट करायला घेतलेला आहे. गाईज, आता अक्षय आणि दादाने आणलेला आहे ना केक. दादा, अक्षय आणि काकाने आणलेला केक कट करतो, तर बघूया. हा केक आणलाय.
माय देवा पुत्रांची.
Congratulation and celebration. ए, फुक नसते मारायची. सॉरी गाईज, अग्नीला फूक मारल्याबद्दल.
दरवर्षी पार्टी होऊन दे.
Anniversary to you, happy anniversary to.
माझा केक खावरा.
आमची मम्मी युनिव्हर्सिटी बोलते.
ए भाऊजी.
ए, हॅपी युनिव्हर्सिटी जय.
ए प्रशांत, तिला खावर.
ती बाप मग गेल जय.
माय देवा पित्रांची.
बघा, राडा पडलेला आहे गाईज.
हे भाऊजी, हे सर्वांचे बापा, तुझे
ए,
तुझे नाव पवित्र मानले जाव.
ए, लावू नको हे.
ए शी. मुंगले येतील रे.
तुझे राज्य येऊ जसे स्वर्गात.
नुसती धुधुली पडी ते असं लांब होते. जाऊया जोईता, जोईता थांब. जोईता जोईता.
हे घे बबिता ताई.
त्याला घे. हा जावाई बघ. अय्या, पोरला घे.
गजब की बेइज्जती.
ताई बघ, आज एसी 16 वर आहे ना, मग ते नाही अरे.
दादा दादा, प्रशांत प्रशांत पकड, प्रशांत पकड.
16.
प्रशांत पकड.
ए ए ए ए.
नाही, तसं नाही. तिला पहिला हे चेक करायला लागेल सगळं.
थांब, तू पकड, तू पकड.
बरोबर आहे.
आता ही दाखवली ते थांब.
लाइव बना दूंगा. ए भाऊजी, तान देसे भाऊजी. गो बबिता गो.